तुम्ही ते पुढचं आपल्या पद्धतीने करायचं आहे, आपल्याला सोडून नाही द्यायचं. पण होऊ द्या ना त्यांना थोडा ताट करू द्या ना.
तुमच्या आजी, ह्या आजी कोण होत्या तुमच्या?
माझी चुलती होती.
चुलते होते.
हो.
आज तुम्ही ॲम्ब्युलन्स समोरच बसलात, तर काय भूमिका आहे तुमची?
मी गाडी जाऊन देणार नाही. जोपर्यंत कोणी अधिकारी येत नाही तोपर्यंत गाडी जाऊन देणार नाही. आज काहीतरी निर्णय झाल्याशिवाय गाडी सोडणार नाही मी इथून.
काय निर्णय नक्की?
आम्हाला काहीतरी त्याचं हे केलं पाहिजे ना.
बिबट्याच्या प्रश्नावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे.
हो. पिंजरे लावतात, पिंजरे इथं पकडीत्यात, तिथं सोडित्यात, ते परत इथल्या इथंच येतात. ते कुठं लांब तरी नेतात का? आमची रोज इथं 8 दिवसाला घटना होऊन राहिल्या.
आता तुम्हाला फॉरेस्टवाले काय म्हणताय ते?
फॉरेस्टवाले म्हणतात आम्ही पिंजरे लावतो, अमकं करतो, तमकं करतो. काय करणार आहे ते फॉरेस्टवाले? आम्हाला त्यांना मारायला तरी परवानगी द्या, नाही तर तुमच्या बिबट्या तुम्ही उचलून न्या. काहीतरी निर्णय ठोस झालाच पाहिजे.
मोठा अधिकारी पर्यंत हटणार नाही तुम्ही.
नाही हटणार.
तुमचं नाव काय?
बेबी जाधव.